मित्रांनो, आज परत अशा भावूक करणाऱ्या अनेक व्हिडिओ आपण पाहिले असतील, पण सध्या असा एक व्हिडिओ समोर आलाय, तो पाहून अक्षरशः आपल्या डोळ्यात पाणी येईल. होय मित्रांनो, मोठ्या भावाने आपल्या लहान भावाचा जीव वाचवण्यासाठी पहा काय केलं. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खरं तर मित्रांनो, बोरिंगमध्ये एक लहान मूल पडलेलं असतं. त्याला वाचवण्यासाठी तेथे बचाव पथक देखील आलेलं असतं. बोरिंगमध्ये पडलेल्या चिमुकल्याचे आई-वडील प्रचंड चिंतेत आणि घाबरलेले असतात. मात्र अशा वेळेस त्याचा मोठा भाऊ बोरिंगमध्ये उतरण्यास तयार होतो. तो स्वतः सांगतो की मी माझ्या भावाला वाचवण्यासाठी हे सर्व करू शकतो. मी माझ्या जीवाची पर्वा न करता बोअरवेलमध्ये उतरण्यास तयार आहे. अशा वेळेस बचाव पथक त्याच्या सेफ्टीची काळजी घेत त्याला बोअरवेलमध्ये उतरवतात. तो सुद्धा आपल्या भावासाठी मोठ्या धीराने हिंमत दाखवून बोअरवेलमध्ये उतरतो. त्याला आतमध्ये सोडल्यानंतर बचाव पथकाचे कर्मचारी त्याच्या इशाऱ्याची वाट पाहतात. काही वेळानंतर त्या मुलाने इशारा देताच कर्मचारी त्याला वर खेचतात. पण यावेळेस तो एकटा नसून त्याच्यासोबत त्याचा लहान भाऊ तो चिमुकला देखील असतो. त्या दोघांना पाहून तेथील सर्वच जण आनंदून जातात. अशा कठीण परिस्थितीत त्या मुलाने धैर्य राखून आणि हिंमत दाखवून जे केलं ते खरोखर कौतुकास्पद आहे. आज सर्वत्र त्याचं कौतुक होत आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.